मराठा म्हणजे तुम्ही वाघ आणि सिंह आहात तुम्ही उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठे घेऊन बसला आहे तर बलात्काराच्या घटनेवरून सरकारला दिला सल्ला मराठा समाजाच्या आरक्षणावरून शिवप्रतिष्ठान प्रमुख संभाजी भेडे यांनी मराठा समाजाला सल्ला दिला आहे मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे असं सांगत मराठा म्हणजे तुम्ही वाघ आणि सिंह आहात संपूर्ण जंगल तुमचं आहे मग आरक्षण मागावं का असं स्पष्ट करीत अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठे घेऊन बसला आहे असा सल्ला दिला तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जरी चांगली असली तरी यामध्ये महिलांना मानधन देऊन नव्हे तर त्यांच्या केसाला धक्का लागणार नाही याची व्यवस्था सरकारने करावी असंही त्यांनी सांगितलं आहे खरं सांगू का प्रमुख बापू त्यांनी होकार दिला सांग मराठा आरक्षण हा मुद्दा खलिजचा मुद्दा आहे जास्त बोलत नाही आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही निशुल्क असलं तरीसुद्धा जावं का एखादं जाव दे ग्लायडिंग सेंटर आहे विमान उडवण्याची कला त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे जावं का आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठलं काढलंय सिंहानी संबंध जंगल आहे उभ्यास पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात ए भिना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला असेच हे त्यांनी स्विमिंग क्लब पण जायचं नाही गरुडाने ग्लायडिंग क्लब पण जायचं नाही कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या येईल ज्या दिवशी त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल ते येत नाही आहे ये त्यांच्या लक्षात हे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली